राजकारणामुळे बीड जिल्ह्याची बाहेर मोठी बदनामी. न्यायमूर्ती संतोष चपळगावकर. बीड जिल्हा हा गुणवंताचा जिल्हा आहे. या जिल्ह्याने कला क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, प्रशासकीय पातळीवर तसेच न्यायिक क्षेत्रामध्ये एवढेच नव्हे तर सर्व क्षेत्रांमध्ये यशस्वी गरुड झेप घेतली आहे. मात्र या बीड जिल्ह्याला जर कोणी बदनाम करत असेल तर हे थांबण्याची जबाबदारी प्रत्येक बीडच्या भूमिपुत्राची आहे. बिघडलेले हे वातावरण पुन्हा एकदा चांगले करण्यासाठी प्रामुख्याने आता वकील मंडळींनी पुढाकार घ्यावा असा आव्हान देखील यावेळेस न्यायमूर्ती संतोष चपळगावकर यांनी म्हटले आहे. पुढे बोलताना म्हटले आहे की राजकारणामुळे बीड जिल्ह्याची बाहेर बदनामी झाली आहे. हे राजकारण मूळ बीड जिल्हा बदनाम होते आणि बीड जिल्ह्यात नवनवीन प्रयोग होण्याऐवजी दुर्गती पाहायला मिळत आहे. यासाठी आता वकिलांनी पुढाकार घेणे गरजेचे आहे. बीड जिल्ह्याचे जे बदनाम झालेले नाव आहे ते पुन्हा एकदा सुस्थितीत आणणे गरजेचे असल्याचं न्यायमूर्ती संतोष चपळगावकर यांनी म्हटलं आहे.
रोजच्या ताणतणावामध्ये वकील म्हणून पक्षकाराची बाजू मांडताना आपण एकमेकाच्या विरोधात काम करत असतो. आज बीड जिल्ह्याचं वातावरण मीडियाने ज्या पद्धतीने मांडलेलं आहे त्यामुळे आपली बाहेर बीड जिल्ह्याच्या बाहेरच्या लोकांमध्ये फार चांगली इमेज राहिलेली नाही, त्याचं दुःख वाटतं. कारण बीडचा माणूस मुळात प्रेमळ आहे, कलाप्रेमी आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार आहे. असं असताना बीड जिल्ह्यामध्ये राजकीय कारणामुळे ज्या गोष्टी घडत आहेत त्याचा सर्व समाजाला एक प्रकारे त्रास होत असतो. नवीन इंडस्ट्री आपल्याकडे यायला तयार नाही, चांगला अधिकारी आपल्याकडे यायला तयार नाही. न्यायाधीश मंडळींना बीडला बदली झाली की शिक्षेसाठी झाली की काय असं वाटायला लागतं. पण हा सगळ्या गोष्टी दूर करण्याचं काम वकील म्हणून, आपण सुज्ञ नागरिक म्हणून, संविधानासाठी आपण प्रयत्न करणारे, संविधानाला महत्त्व देणारे लोक म्हणून आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर करण्याची गरज आहे. हे समाजाचं जे टेक्स्चर बिघडत चाललेलं आहे ते दुरुस्त ठेवण्याचं, ते तंदुरुस्त करण्याचं काम आपल्यावरती आहे. स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने आपण आपल्यामध्ये काही मतभेद असतील तर ती विसरून जावे, आपण एकत्र यावं आणि बार असोसिएशन, वकिलांची संघटना किंवा प्रत्येक इंडिव्हिज्युअल वकील म्हणून बीड जिल्ह्याची इमेज जी चुकीच्या पद्धतीने मांडली चाललेली आहे त्याच्याबद्दल आपण सर्वांनी एकत्र होऊन आवाज उठावा.
आणि हे काम फक्त आपण वकील मंडळीच करू शकतो. समाजाला नेहमीच वकील मंडळींनी तारलेलं आहे. बीड जिल्ह्याची, बीड जिल्ह्यातल्या वकिलांची परंपरा खूप मोठी आहे. सर्वात जास्त न्यायमूर्ती दिलेला जिल्हा म्हणून आपल्या बीड जिल्ह्याची ओळख आहे. राज्य पातळीवर असेल किंवा राष्ट्रीय पातळीवर असेल, मोठ्या प्रमाणावर सामाजिक कार्य करणारे लोक सुद्धा बीड जिल्ह्यातनंच दिलेले आहेत. एकीकडे आपल्याला भ्रष्टाचाराचा मार पडतो, परंतु भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणारा सुद्धा बीड जिल्ह्यातला नागरिकच आहे. मला आठवतंय, सुनील केंद्रेकर नावाचे इथे कलेक्टर होते, त्यांची बदली ज्यावेळेस करण्यात आली त्यावेळेस बीड जिल्हा सगळा चवताळून उठला होता आणि ती बदली रद्द करण्यासाठी आपण प्रयत्न केले होते. ही परंपरा आपण बीड जिल्हा म्हणून पाळतो आहोत. माझं आपल्या सर्वांना या निमित्ताने हे सांगणं आहे की आपल्याला पुन्हा एकदा उठून उभं राहायची गरज आहे. बीड जिल्ह्याची इमेज जी चुकीची मांडली आहे, पत्रकार बंधूंना मला खास तिथले सांगायचं आहे की बाहेरचे पत्रकार येऊन जर आपली इमेज चुकीची मांडत असेल तर आपण त्याला थांबवलं पाहिजे. पॉझिटिव्ह बातम्या बीड जिल्ह्यातल्या छापल्या पाहिजेत. बीड जिल्ह्यातले खेळाडू ऑलिम्पिकमध्ये जाऊन आले, तिथे आपला झेंडा काढला, त्याच्याबद्दल जास्तीत जास्त प्रसार होणं गरजेचं आहे. ते न होता चुकीच्या गोष्टींच्या बद्दल बातम्या छापल्या जातात, टीव्हीवरती 24 तास बातम्या चालवल्या जातात, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि हे स्नेह संमेलन म्हणजे आपल्या बीडच्या सर्व एकोप्याचं प्रतीक आहे. आपण सर्व बीडच्या लोकांनी बंधुत्व आपलं कधीही कमी नाही केलं पाहिजे.